क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशन नेहमीच सामाजिक उपक्रमात आपले सहकार्य आणि योगदानाचा वाटा देत असते. यंदाही सालाबादप्रमाणे महिला दिनाचे औचित्य साधून क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशन यांच्या वतीने सावित्रीबाई फुले चषक दोन हजार चोवीस एक दिवस जल्लोषाचा फक्त महिलांसाठी महिलांचे क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले आहे, असे यावेळी बोलताना प्रीतमदादा म्हात्रे यांनी सांगितले.
महिला देखील आपल्या दैनंदिन जीवनामध्ये व्यस्त असतात आणि त्यांच्यासाठी देखील एक दिवस कुठेतरी त्यांचं मन मोकळं व्हावं, आपल्या मैत्रिणींसोबत, आपल्या सख्यांसोबत कुठेतरी त्यांना हितगुज व्हावा, यासाठी देखील रुपालीताई तुम्ही खूप मोठं पाऊल घेतलेलं आहे असं माझं मत आहे. आणि त्यानिमित्तानं या सगळ्या एकत्र येऊन एकमेकांशी आपले संवाद साधून खूप वेगळं काही तिथे घडेल आणि याही पुढे महिला पुढे जाण्यासाठी खूप चांगलं मार्गदर्शन तिथे मिळेल अशी माझी अपेक्षा आहे.
दैनंदिन कामातून महिलांचा विरंगुळा व्हावा, त्यांनाही एक दिवस मनसोक्त आनंद लुटता यावा याकरिता या विशेष महिलांचे क्रिकेट सामन्यांचे आयोजन मोठ्या दिमाखात करण्यात आले आहे. तसेच फाउंडेशनच्या संस्थापक सौ रुपालीताई शिंदे यांचा वाढदिवस दुसऱ्या दिवशी असून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा प्रीतमदादा म्हात्रे यांनी दिल्या आहेत.
नमस्कार. सर्वप्रथम मी क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशनच्या संस्थापक रुपालीताई शिंदे यांना त्यांच्या येणाऱ्या वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि सातत्यानं पनवेलमध्ये कार्यरत असणाऱ्या महिला पत्रकार म्हणून त्यांचं खूप पुढे नाव येतं आणि महिलांना न्याय देणं, मग ते पोलीस स्टेशनला असेल, शाळेमध्ये असेल, कुठे अन्य ठिकाणी असेल, या ठिकाणी या नेहमी धावून जाणाऱ्या म्हणून यांची ओळख आहे. आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मला वाटतं हे चौथं वर्ष महिलांसाठी, खास महिलांसाठी बॉक्स क्रिकेट कर्नाळ स्पोर्ट्स अकॅडमी येथे त्या नेहमी आयोजित करत आलेल्या आहेत आणि यावर्षी देखील त्यांच्या वाढदिवसानिमित्त क्रिकेटच्या मॅचेस आहेत. तर मी रुपालीताई मनापासून तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो माझ्याकडून, शेतकरी कामगार पक्षाकडून आणि मी विरोधी पक्षनेता या नात्यानं आणि जे एम म्हात्रे परिवाराकडून तुम्हाला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि असंच काम आपण पुढे करत राहा. आणि समाजोपयोगी कार्यक्रम ऑलरेडी तुम्ही घेता, परंतु क्रिकेट हे एक वेगळं आणि ते सुद्धा महिलांसाठी आपण घेताय, त्यामुळे एक चांगला मेसेज आपण महिलांमध्ये देताय असं माझं मत आहे.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.